नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उष्णतेचा कहर करणारा मे महिना आणि याच मे महिन्यात अवकाळी पावसाने तुफानी कहर केला आहे. त्यामुळे उजनी धरणपट्ट्यात आणि पुणे आसपासच्या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं भीमा नदीला अर्थातच चंद्रभागा नदीला मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलं आहे. त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे आणि सतर्कतेचा इशारा देऊन शासनानं आपली जबाबदारी दुसऱ्याच्या खांद्यावर टाकल्याचं दिसतंय. आज पंढरपुरातल्या चंद्रभागा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानंतर अनेक भाविक याच चंद्रभागेत आंघोळ करताना दिसतात. या चंद्रभागा नदीमध्ये उपलब्ध असलेली डिझास्टर मॅनेजमेंटची बोट म्हणजे आपत्कालीन घटनेत मदतीला धावून येणारी बोट आता कुठेही दिसत नाही. त्यामुळे नेमकं पाणी आल्यानंतर ही बोट नसल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं आहे. त्यामुळं एखाद्याचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतरच ही बोट येणार का आणि त्याचा शोध घ्यायला फक्त बोट येणार का, त्याला मदत करायला येणार नाही का, असा देखील सवाल जनतेतून विचारला जातोय. त्यामुळे पंढरपूरच्या या चंद्रभागा नदीमध्ये आपत्कालीन घटनेसाठी अशा बोटीचा वापर होत असताना देखील ती जागेवर उपलब्ध नसल्यामुळं नागरिकातून संताप व्यक्त होतोय. कॅमेरामन ऋषिकेश ननोरेसह जाकीर नादाब.